ना अबला ना बेचारी हूँ मैं, आज के युग की नारी हूँ. कम करके मुझको मत आंको, मैं सारे जग पे भारी हूँ. कम करके मुझको मत आंको, मैं आज के युग की नारी हूँ.
टाटा कंपनी में लड़कियों की शान है, हैरियर और सफारी बनाने में उनका नाम है. हाथों में है जुनून, दिल में है ताकत, हाथों में है जुनून, दिल में है ताकत, नई बुलंदियां छूने को उनको है चाहत. हर इंजन की धड़कन में उनका एक खेल, हर इंजन की धड़कन में उनका एक खेल. टाटा की नारी सपनों को देते उड़ान का मेल, टाटा की नारी सपनों को देते उड़ान का मेल.
मी आज टाटा मोटर्सच्या प्लांटमध्ये आली आहे. तुम्ही पाहू शकता एकीकडे सफारी आणि एकीकडे हॅरियर ही गाडी आहे आणि या दोन्ही गाड्या असेंबल करायचं काम महिला करतात आणि आज महिला दिनानिमित्त याच महिलांशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार, मी प्रियांका कुलकर्णी, loksattaच्या या खास व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत.
माझं नाव स्वालिया मुल्ला. मी 2021मध्ये इथं माझं tata motors सिलेक्शन झालं कॅम्पस थ्रू. ही आपली ट्रिम लाईन असेंब्ली आहे, जिथे आपण मुली, ओनली मुली फक्त इथे गाडी पार्ट असेंबल करू शकतात. मी तुम्हाला दाखवते. हे आता जे येत आहे ते सनरूफ मॅन्युप्लेटर आहे, जो आपण गाडीला लावतो. त्याच्यामध्ये मुली त्यांना इथे पार्ट जिनॉलॉजी आहे, पोकायोके आहे, ज्यानुसार ते सुरक्षितेनुसार त्या लाईनमध्येच ते तेवढंच ते फिटमेंट करू शकतात. हे आपण आहेत बोनेट प्रोटेक्शन कव्हर, ज्यासाठी म्युटिलेशनसाठी आपण यूज करतो. त्यानंतर आपण सनरूफ फिटमेंट करतो.
आता या सगळ्या इथे मी पाहतीये बरेच महिला काम करतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक स्माईल आहे, हॅपीनेस आहे. तर तू इथे बरेच वर्ष झालं काम करतीयस आणि तुला कसा अनुभव येतो काम करताना? आणि आता ह्या मोठ्या मोठ्या आम्ही गाड्या बघतोय, हॅरियर आणि सफारी रस्त्यावर धावताना मी पाहतो, पण बऱ्याच जणांना माहित नसतं की ही महिलेने असेंबल केलेली गाडी आहे. तर मग त्याबद्दल काय सांगशील की रस्त्यावरती गाडी पाहिल्यावर तुझ्या मनात काय फिलिंग येतं?
मी 2021मध्ये जॉईन झाले. मी आता मला 4 वर्ष कंप्लीट झाले. तर स्टार्टिंगला जेव्हा मुलींनी हे काम चालू केलं तेव्हा आम्हाला खूप चॅलेंजेस फेस करावे लागले. पण आम्ही हॅरियर, सफारी, प्रीमियम कार, SUV सारख्या आम्ही गाड्या बनवतो तेव्हा आम्हाला रस्त्यावर जेव्हा गाड्या धावतात तेव्हा आम्हाला ही अभिमानाची गोष्ट आहे की या गाड्या फक्त आणि फक्त मुली बनवतात. त्यासाठी आमच्यासाठी एकदम अभिमानाची आणि प्राऊड मुमेंट आहे आमच्यासाठी हे.
आता या गाड्या बनवण्याचं काम तुम्ही किंवा असेंबल करायचं काम तुम्ही करता, त्यावेळेला असं बऱ्याचदा होत असेल की फ्री टाइम मिळत असेल किंवा काम करताना तुम्हाला एक मोकळा वेळ मिळतो, त्यावेळेत तुम्ही काय करता?
त्यावेळी आमच्या इथे म्हणजे ट्रेनिंग होते, ज्यासाठी म्हणजे आम्हाला जे आम्ही फिटमेंट करतो त्या रिलेटेड, म्हणजे जसं की गाडीमध्ये भरपूर इलेक्ट्रिकल्स इश्यूज आहेत, त्याच्या आम्हाला म्हणजे माहितीच भेटते. म्हणजे आम्हाला स्टाफकडून जे HR कडून येतात त्यांच्याकडून आम्हाला इलेक्ट्रिकल इश्यूची माहिती सांगतात, याचं फंक्शन काय आहे ते आम्हाला फ्री टाईममध्ये आम्हाला सगळं शिकवण्यात येतं.
मी आता पाहिलं की काही पेंटिंग्स पण इथे लावलेल्या आहेत, त्या पण तुम्ही केलेल्या आहेत.
मुलींनी स्वतः बनवले, त्यांच्या हाताने पेंटिंग केलेली पण आहे आणि बनवलेली पण आहे आणि पोस्टर त्यांनी सेफ्टी क्वालिटीचे पोस्टर लावलेले आहेत.
वा, छान. आणि आता मी जसं म्हटलं की या गाड्या रस्त्यावर जाताना आम्ही पाहतो, पण तुम्ही जेव्हा रस्त्यावर जाताना पाहता आणि तुमच्याबरोबर तुमची फॅमिली असते, तेव्हा त्यांना तुम्ही सांगता ही गाडी मी बनवली आहे, तेव्हा कसं फिलिंग असतं आणि तुमच्या घरच्यांना तुमच्या बाबतीत कसं प्राऊड फील होतं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्राऊड मुमेंट हा आम्ही जेव्हा आम्ही आमच्या घरच्यासोबत बाहेर जातो तेव्हा आम्हाला दिसतं की हॅरियर सफारी फक्त या गाड्या मुलींनी बनवल्या, ते म्हणजे आम्ही तेव्हा आम्ही त्यांना सांगतो की हे टाटा मोटर्समध्ये मुली काम करू शकतात आणि तेव्हा आम्ही करून दाखवलेलं आहे, ते आमच्यासाठी एकदम प्राऊड मुमेंट आहे.
एक प्रकारचं शिक्षण लागतं किंवा हे काम तू कशी शिकली आहेस आणि तुझं मुळात शिक्षण किती झालं?
मी 2021 मध्ये आले टाटा मोटर्समध्ये, जवळपास मला 4 वर्ष झाले आता. तर तेव्हा आम्हाला जेव्हा माझी जॉईनिंग झाली 2021 मध्ये, तेव्हा त्यांनी 45 दिवसाचा आम्हाला ट्रेनिंग पिरियड होता. त्या ट्रेनिंग पिरियडमध्ये आम्हाला छोटे छोटे गाडीचे नट बोल्ट हे म्हणजे एवढ्या बेसिकनुसार त्यांनी आम्हाला स्टार्ट केले शिकवायचं. त्यानुसार आम्ही म्हणजे ट्रेनिंग देऊन आम्ही आता गाडीची असेंबल अँड फिटमेंट करतो.
ओके.
ओव्हरऑल टोटली गाडी फक्त आणि फक्त मुली फक्त बनवतात आणि असेंबल करतात.
आता एक लाईट प्रश्न, आपण एक मजेशीर प्रश्न विचारते. सफारी आणि हॅरियर मध्ये बसून जर तुला कोणाला तरी लॉंग ड्राईव्ह वरती न्यायचं असेल तर कोणाला नेशील?
मी माझ्या फॅमिलीमध्ये मी, कारण घरच्यांना सपोर्ट इथपर्यंत आलं, त्यासाठी मी इथे पुढे गेलेली आहे, तर घरच्यांसाठी.
आता तुम्ही गाड्या तयार करताय, असेंबल करायचं काम करताय, त्याच्याबरोबर तुम्हाला बरेच छंद देखील असतील. तर आता तू सांगितलं मला की तुला शायरी करायला आवडते, तर ते आमच्या प्रेक्षकांना एक शायरी म्हणून दाखव.
मी स्वतः बनवलेली आहे. टाटा कंपनी में लड़कियों की शान है, हैरियर और सफारी बनाने में उनका नाम है. हाथों में है जुनून, दिल में है ताकत, हाथों में है जुनून, दिल में है ताकत, नई बुलंदियां छूने को उनको है चाहत. हर इंजन की धड़कन में उनका एक खेल, हर इंजन की धड़कन में उनका एक खेल. टाटा की नारियां सपनों को देते उड़ान का मेल, टाटा की नारियां सपनों को देते उड़ान का मेल. Thank you.
वा, खूप छान.
नमस्कार मॅडम, माझे नाव वैशाली पाटील आहे. मी धुळे जिल्ह्यातून एका छोट्याशा खेडेगावामधून आली आहे. माझे वडील शेतकरी आहेत आणि माझी मम्मी हाऊसवाईफ आहे. मला एक लहान भाऊ आहे, एक लहान बहीण आहे आणि घरातली सगळ्यात मोठी मी आहे. ही गोष्ट तेव्हाची आहे, म्हणजे 2021मध्ये, जेव्हा 20मध्ये जेव्हा करोना चालू झालेला, महामारी करोनाची चालू होती आणि त्यानंतर म्हणजे माझं डिप्लोमा एज्युकेशन कंप्लीट झालं होतं आणि मला बीटेकला ॲडमिशन घ्यायचं होतं, पण पप्पांना त्या वेळेस करोना झालेला आणि त्यामुळे माझं पुढील एज्युकेशन होऊ नाही शकले. मग त्यानंतर मला कॉलेजच्या ग्रुपवर असं मेसेज आला की टाटा मोटर्समध्ये गर्ल्ससाठी व्हॅकन्सीज आहेत ॲज अ DAT म्हणून, म्हणजे डिप्लोमा अप्रेंटिस म्हणून व्हॅकन्सीज आहेत असं मला माहीत झालं. तर मी जॉईन केलं टाटा मोटर्समध्ये 2021 साली मी जॉईन केलं. जॉईन केल्यानंतर मी ॲज अ DAT म्हणून जॉईन झाले, डिप्लोमा अप्रेंटिस ट्रेनिंग म्हणून. एक वर्ष मी ॲज अ ऑपरेटर होते आणि त्यानंतर मला ट्रेनिंग दिले, जसं SQDCM, fires, kaizen, safety, SDT board असं मला ट्रेनिंग देण्यात आलं. त्या प्रत्येक सेक्शन वाईज ट्रेनिंग व्हायचं आणि ते माझं स्किल बघून त्यांनी मला परत अपॉर्च्युनिटी दिली की ॲज अ टीम लीडर म्हणून मी मुलींना लीड करू शकते म्हणून मला त्यांनी ऑपॉर्च्युनिटी दिली. आणि जेव्हा आम्ही जॉईन केलं होतं 2021मध्ये तेव्हा वुमन शॉप एवढं डेव्हलप नव्हतं किंवा या शॉपमध्ये तेव्हा काही म्हणजे आता म्हणू शकतो की काहीच नव्हतं तेव्हा. हा, मोजक्याच मुली होत्या आणि ऑल मुली असल्यामुळे प्रत्येक व्यक्ती असे प्रश्न विचारायचे की मुली आहेत, हॅरियर आणि सफारीसारख्या प्रीमियम गाड्या फक्त मुली बनवू शकतात का, इथपर्यंत आमच्यावर प्रश्न विचारले गेलेले. पण आम्ही तेव्हा हार न मानता ते सगळं त्यांच्या प्रश्नांना उत्तरं देऊन हार न मानता आता इथपर्यंत आलो आहोत. आणि हा माझा टाटा मोटर्स प्रवास हा 4 वर्षापासून आहे, 4 वर्ष कंप्लीट झाले त्याला आता. आणि मी आता ॲज अ टीम लीडर म्हणून टीम लीड करते. त्यानंतर जेव्हा आपण टाटा मोटर्समध्ये खूप सारे असं म्हणजे त्यांनी आम्हाला लर्न आणि अर्न स्कीमच्या थ्रू आम्हाला त्यांनी एज्युकेशन दिलं, बीटेकला ॲडमिशन दिलं. DY Patil सारख्या नामांकित कॉलेजमध्ये त्यांनी आमचं म्हणजे बीटेक करून घेतात ते, ते पण इलेक्ट्रिकल फील्डमध्ये. आणि त्याच थ्रू आमचं हे पण चालू आहे, जॉब पण चालू आहे. म्हणजे आम्हाला पेमेंटचं पण भेटतंय आणि एज्युकेशन पण आमचं कंप्लीट होतंय. म्हणून खूप प्राऊड वाटतो टाटा मोटर्सवर की आम्हाला मुलींसाठी एवढी संधी दिली. आणि लोक गावातून मी पहिली मुलगी आलेली बाहेर, आमच्या गावातली पहिली मुलगी होती जी खेडेगावातून बाहेर शिकण्यासाठी किंवा जॉबसाठी आली आहे. तर आता गावात गेले ना सुट्टींमध्ये तर घर म्हणजे गावातल्या असं प्राऊडने बघतात एकदम, की त्यांना वाटतं की म्हणजे पुण्यात एकटी राहणारी मुलगी आली आहे. आणि पहिले पहिले आई वडिलांना असे प्रश्न असायचे की मुली एकटी राहते, बाहेर राहणार कसं, खाणार कसं, काय खाणार. पण इथं टाटा मोटर्समध्ये जर सेकंड शिफ्ट असेल तर रात्री 12 नंतर मुली एकटं कसं जाणार, म्हणून त्यांना ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी आहे, जे सिक्युरिटी गार्ड त्यांना रूमपर्यंत सोडते, इथपर्यंत फॅसिलिटी आहे. म्हणून घरच्यांना पण टेन्शन नसतं, घरच्यांना पण वाटतं की आहे, म्हणजे बिंदास ते पण असतात की फॅसिलिटी आहे टाटा मोटरची, मुलगी सेफ आहे आपली, असं तिथं आहे. आणि नंतर जेव्हा आता मी एक्सपिरियन्स सांगते की जेव्हा पप्पा आले होते माझे एकदा इथे पुण्याला फर्स्ट टाइम, पप्पांना मी रेस्टॉरंटमध्ये जेवायला घेऊन गेलेले, तर तेव्हा बिल मी तिथं मी पे म्हणजे बिल पे केलं होतं. तर पप्पांची ती खुशी जी होती ना, म्हणजे एक्सप्रेशन पप्पांचे असं खूप छान वाटलं. पप्पा म्हणले की आता तू एवढी मोठी झालीस का की तू बिल पे करायला लागलीस म्हणून, असं खूप छान वाटलं तेव्हा. त्यानंतर मग घरच्यांना पण हेल्प केली वगैरे, थोडंफार पैशांमध्ये वगैरे, भावांना भाऊ बहिणींना शिक्षणासाठी थोडेफार पण आपण पैसे दिले घरी, तरी पण तेवढं पप्पांना थोडाफार आधार होतो. आणि पप्पांना त्यांना प्राऊड फील होतं की मुलगी असून मुलासारखं काम करते, काही घरात मोठी मीच होती म्हणून मला ते करावं लागलं. आणि आता इथे लाईनवर पण आता बघू शकता तुम्ही की ज्या मुली फिटमेंट वगैरे करतात, बघ त्यांना वाटतं की हार्ड असेल किंवा थोडंफार काय असेल, पण घाबरायचं म्हणजे घाबरून तर काही होणार नाही. आपण त्याला कॉन्फिडेंटली सगळ्या पॉझिटिव्हली घेऊन, आणि इथल्या स्टाफने पण सगळे लाईन इंजिनियर किंवा shift incharge, shop head ma'am सगळ्यांनी खूप सपोर्ट केला आहे. म्हणजे जेव्हा आम्हाला असं वाटतं की पंख फुटलेत आम्हाला आता, की नवीन काही भेटलंय की काय, जणू काही गावातली एक मुलगी, साधारण एक मुलगी बाहेर येऊन काहीतरी करतेय आणि इथं तिला आता येऊन सगळं काही गोष्टी बघायला भेटतंय, तर त्या सगळ्या गोष्टींचं खूप चांगलं वाटतं आता की tata motors आम्हाला एवढी मोठी संधी दिली मुलींसाठी म्हणून. हा, त्या समजा आता बसमध्ये मी जाते किंवा मी चालत जाते आणि गाडी येते समोरून, म्हणजे मी तो ऑब्झर्व करतेस की कोणत्या कंपनीच्या गाड्या आहेत आणि कोणत्या कंपनीच्या किती गाड्या आल्या. मला सवय म्हणजे मला आधी गाडीमध्ये इंटरेस्ट नव्हता. आधी जेव्हा जॉईन झाले तेव्हा मला नट आणि बोल्टमधला फरक माहीत नव्हता आणि मुलगी असल्या कारणाने मला गाडीमध्ये किंवा बाईक रायडिंग किंवा कार मला इंटरेस्टच नव्हता कसल्या गोष्टीमध्ये. पण tata motors जेव्हा आम्ही गाडी बनवतोय म्हणजे मला चालवता यायला पाहिजे किंवा मला यायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मी आत म्हणजे शिकायचं ट्राय केलं. आता मला फोर व्हीलर पण चालवता येते. आणि त्यानंतर जेव्हा टाटा मोटर्समध्ये आता गाडी लाईन जाते, रोडवरून गाडी जाते आणि मी बसमध्ये समजा साईडला एक अननोन व्यक्ती आहे, त्याला पण मी प्राऊडली सांगते की काका बघा ही गाडी आम्ही बनवली मुलींनी, की तुम्ही घ्या, चांगली आहे, म्हणजे त्यात क्वालिटी. आणि मुलींचं म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये चांगलं असतं. जसं मुली घर एकदम चांगल्या पद्धतीने सांभाळतात, तसंच इथं कंपनीमध्ये छोट्या छोट्या गोष्टींपासून खूप छान असतं.
माझं नाव वीणा टेंभरे आहे आणि मी गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा तालुक्यामधील इस्नाटोला गावावरून आलेली आहे.
अच्छा, तू इथे काय काम करतेस?
मी इथं क्वालिटी इन्स्पेक्शनला आहे. जी ओव्हरऑल गाडी जेव्हा होती तेव्हा तिची क्वालिटी इन्स्पेक्शन करते, तिची कॉम्प्लेक्सिटी, ती ओव्हरऑल गुणवत्तेमध्ये बनलेली आहे की नाही, तिची जी गुणवत्ता पाहिजे ती 100% दिलेली आहे की नाही, फिटमेंट ओके आहेत की नाही, किंवा त्या गाडीची गुणवत्तेमध्ये कसला फरक तर नाही आहे, ते फरक चेक करण्यासाठी मी ते काम करते.
आणि किती वर्ष झालं तू इथे काम करते?
मी जुलै 2023ला माझी जॉईनिंग झाली, 1.5 वर्ष झाले. इमॅजिन नाही होतं केलं की एक मुली मुली मिळून पण एक हॅरियर, टाटा हॅरियर आणि टाटा सफारी सारख्या प्रीमियम कार जेव्हा आम्ही बाहेर बघतो तेव्हा असं प्राऊडली फील होते की ह्या सगळ्या आम्ही वुमन्सनी मिळून तयार केलेल्या आहेत आणि हे सगळ्या महिलांसाठी खूप अभिमानास्पद आहे, कारण महिला असून पण माणसाचा हातभार न लागता सुद्धा पण प्रीमियम गाड्या आम्ही टाटा हॅरियर, टाटा सफारी हे आम्ही बनवून सिद्ध केलं आहोत की बा मुली पण हे करू शकतात. आणि माझी जर्नी म्हटलं तर मी खेडेगावातून आली आहे. कधी मी म्हणजे पुणे सिटीत पहिल्यांदा आले होते. इंडस्ट्रीचं काही नॉलेज होतं नाही मला, पण फर्स्ट टाइम आल्यानंतरही टाटामध्ये आल्यावर जेव्हा काहीच कळत नव्हतं की काय आहे काय नाही आहे, म्हणजे सगळं काही नवीन होतं. पण हे सगळं असून सुद्धा इथं आल्यानंतर 45 दिवसाचं आमचं ट्रेनिंग झालं. त्यामध्ये सगळं प्रॉपर आम्हाला शिकवलं जातं की कसं काम केलं जातं, कसं काय असतं, काय प्रोसेस असते आणि नट आणि बोल्ट याच्यातला फरक सुद्धा माहीत नव्हता आम्हाला. आणि आज ओव्हरऑल मी अख्खी गाडी पूर्ण कारला इन्स्पेक्शन करते की ती ओके आहे की नाही आणि आय ओकेचं स्वतः स्टॅम्प देते, तर ते माझ्यासाठी खूप प्राऊड फील आहे. सो 12th science बेसवर मी इथं आले.
आणि मला एज्युकेशन म्हणजे कंटिन्यू ठेवायचं होतं आणि गावाचं वातावरण असं होतं की तिकडे जर राहिले असते तर असं होतं की लग्न करून द्यावं, 12th झालं आता बस लग्न करा, संपलं, क्लोज झालं असतं माझं तिथंच लाईफ. पण मला ते करायचं नव्हतं, मला स्वतःचं ते स्टँड घ्यायचं होतं आणि महिलांना हे दाखवायचं होतं की बा मुलगी जर स्वतःमध्ये प्रेरणा ठेवेल आणि पॉझिटिव्ह विचार जर करेल तर ती खूप काही करून दाखवू शकते. आणि मी हे करून दाखवलं आणि हे माझ्या गावच्या लोकांसाठी आणि माझ्या फॅमिलीसाठी आणि माझ्या अजून इतर मित्रमैत्रिणी म्हणजे इन्स्पायर झाल्या मैत्रिणी की बाबा एक मुलगी असून पण खेडेगावातून येऊन पुण्यासारख्या सिटीमध्ये टाटासारख्या ब्रँडेड कंपनीत ती जॉबला लागून क्वालिटी इन्स्पेक्शन एका प्रीमियम गाडीची करत आहे, म्हणजे ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याचा मला खूप प्राऊड वाटतो.
या दोन ज्या गाड्या आहेत, हॅरियर आणि सफारी, या असेंबल करायचं काम तुम्ही करता. आता ही गाडी बऱ्याचदा रस्त्याहून जाताना तुम्ही पाहिली असेल, तर ती पाहताना फिलिंग कशी असते आणि तुम्ही तुमच्या फॅमिलीला जेव्हा सांगता की ही कार मी बनवली आहे तेव्हा कसं असतं, म्हणजे त्यांची फिलिंग कशी असते?
तेव्हा तेव्हा तर त्यांना म्हणजे वाटत नाही की हे तुम्ही बनवले म्हणून, पण आम्ही सांगतो की बा ही कार याचं सगळं ऑलराऊंडर फिटमेंट, फंक्शन, फीचर सगळं आम्ही केलेलं आहोत. याची इलेक्ट्रिकल पासून तर कोणते पण इश्यू जरी आले तरी आम्हाला माहीत आहे. याच्यातले सगळं म्हणजे ओव्हरऑल फिटमेंट, जेव्हा पेंट शॉपमधून जी बॉडी, स्टोरेज बॉडी येते आम्हाला, ती सगळी मोकळी असते, पण याच्यातले सगळे इंजिनपासून तर कॉकपीट, फिनिशर, स्टेअरिंग, टायर, सगळे हे सगळे पार्ट्स ओव्हरऑल आम्ही फिटमेंट करतो त्या गाडीला आणि टोटल मुली हे सगळे करत आहेत. ही खूप म्हणजे विशेष गोष्ट आहे की त्यांना असं विश्वास बसत नाही, पण तेव्हा आम्ही दाखवतो, मुलींचे इंटरव्ह्यू वगैरे होतात, ते जेव्हा ते बघतात मोबाईलवर तर त्यांना आम्ही ॲक्च्युली असं दाखवतो की बाबा हे आम्ही केलंय आणि मुलींचं शॉप आहे ओमेगा फॅक्टरी, तर त्यांना पण म्हणजे कुठेतरी रिलेटिव्हमध्ये गेल्यावर सांगायला असं अभिमान वाटतो की आमची मुलगी टाटाला काम करते. एक टाटा नाव नाही तर ब्रँड आहे.
हो.
ना अबला ना बेचारी हूँ मैं, आज के युग की नारी हूँ, कम करके मुझको मत आंको, मैं सारे जग पे भारी हूँ, कम करके मुझको मत आंको, मैं आज के युग की नारी हूँ, ना अबला ना बेचारी हूँ मैं, आज के युग की नारी हूँ, कम करके मुझको मत आंको, मैं सारे जग पे भारी हूँ, कम करके मुझको मत आंको, मैं सारे जग पे भारी हूँ, माँ शारदा की वीणा हूँ, महाकाली की मैं कटारी हूँ, माँ शारदा की वीणा हूँ, महाकाली की मैं कटारी हूँ, कम करके मुझको मत आंको, मैं सारे जग पे भारी हूँ। नहीं डरती हूँ मैं दुनिया से, अपनों से सदा मैं हारी हूँ। नहीं डरती हूँ मैं दुनिया से, अपनों से सदा मैं हारी हूँ। हर कामों में हिस्सा लेती, गृहस्थी की गाड़ी चलाती हूँ। हर कामों में हिस्सा लेती, गृहस्थी की गाड़ी चलाती हूँ। ना अबला ना बेचारी हूँ, ना अबला ना बेचारी हूँ, मैं आज के युग की नारी हूँ। कम करके मुझको मत आंको, मैं सारे जग पे भारी हूँ। कम करके मुझको मत आंको, मैं सारे जग पे भारी हूँ। धन्यवाद.
माझं नाव राणी मारुती पंदिलवाड. मी नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुका आरळी या छोट्याशा गावून आलेली आहे आणि माझं वय 23 आहे. आणि माझ्या फॅमिलीमध्ये मी, माझी आई, बहीण, भाऊ, आजी एवढे असतात. आणि 2015मध्ये माझे वडील वारले. तेव्हापासून मोलमजुरी करून माझ्या आईने माझं सगळं शिक्षण केलं. मग त्यानंतर मला वाटलं की मी पण आईला काहीतरी सपोर्ट करावं, आर्थिक सपोर्ट करावं, म्हणून मी माझं ITI हा डिप्लोमा कंप्लीट करून मी ते लगेच माझ्या मैत्रिणीच्या सल्ल्याने मी इथे आलेले आहे. कारण tata motors हा शिका आणि कमवा ही एक स्कीम आहे, त्यामुळे मी इथे 2023मध्ये इथे जॉईन झाली. तेव्हापासून मी आत्तापर्यंत इथेच काम करत आलेली आहे.
माझं नाव अंकिता काळे. मी अहमदनगरवरून आलेली आहे. माझ्या फॅमिलीमध्ये माझी आई, भाऊ आणि मीच राहते. मला वडील नाही इथं. आणि नंतर एज्युकेशन करत असताना फॅमिली म्हणजे नाही का फायनान्शियल प्रॉब्लेम जास्त येत होते, त्यामुळे मी ठरवले की जॉब करायचा. त्याच वेळेस मला माझ्या मैत्रिणींनी सांगितलेलं की इथे टाटा मोटर्समध्ये लर्न अँड अर्न असा प्रोग्राम चालू आहे, तर मी इथे जॉईन झाले. त्याच्यानंतर 45 दिवसाची आम्हाला ट्रेनिंग दिली गेली. प्रोफेशनल बिहेवियर कसं असतं हे समजवलं गेलं आणि त्याच्यानंतर मी इथं लाईनवरती आम्हाला पाठवलं, शॉपमध्ये पाठवलं. शॉपमध्ये आल्याच्या नंतर आम्ही पण आश्चर्य होतो की मुली एवढं सगळं करतायत आज. आणि त्याच्यानंतर मी पण करायला लागले आणि आम्हाला प्राऊड फील होतं की आम्ही नाही का मुली एक गाडी बनवू शकतो. टाटा आणि टाटा हॅरियर आणि सफारी सारख्या गाडी आम्ही बनवतो, याबद्दल आम्हाला खूप प्राऊड फील होतं. बाहेर रस्त्यावरती जरी गेलो तरी पण असं वाटतं की नाही का हॅरियर सफारी गाडी दिसली तर आम्ही प्राऊडनी सांगतो लोकांना की आम्ही बनवतो ही गाडी, की मुलीं. आणि मला टाटा मोटर्सचा धन्यवाद मानायचा आहे की मुलींना ही संधी दिली आणि आम्ही मुलींनी पण हे सिद्ध करून दाखवलं की मुली खूप काही करू शकतात.
कोणत्याही क्षेत्रात कमी पडू शकत नाही. आणि ह्याच्यातून हे सिद्ध झाले की मुली वीक नसतात, तर खूप स्ट्रॉंग असतात.
Thank you. तू काय काम करतेस इथे?
मी इथे टायर लावायचे काम करते.
एकीकडे आपल्याला कार या असेंबल होताना दिसत आहेत, तर पुढे आपल्याला ही सुंदर अशी पेंटिंग देखील दिसतीये. हे चित्र देखील या महिलांनी रेखाटलेलं आहे, त्याबद्दल आपल्याला काही मुली आपल्याला सांगणार आहेत. हे पेंटिंग कोणी काढलंय?
हे पेंटिंग आम्हीच काढलंय आणि माझं नाव नेहा आहे. आम्ही सॅटर्डेला जेव्हा क्लासेस असतात तेव्हा जेव्हा 1-2 तास आम्हाला टाइम भेटतो, त्या टाइमचा आम्ही युटिलायझेशन हे आम्ही पेंटिंगद्वारे करतो. आणि
हां, तर आम्हाला वेळ भेटल्यानंतर आम्हाला कलर प्रोव्हाइड करतात. आमचं वर्कप्लेस खूप सुंदर दिसण्यासाठी आम्ही असं पेंटिंग करतो व आम्हाला त्यामुळे आम्हाला मोटिवेशन मिळते.
आणि हे सगळं गोष्टी करून आपल्याला हे इन्स्पिरेशन भेटते की आपण आपलं टाइम म्हणजे आपल्या टायमिंगचा किती छान एक यूज करू शकतो. हां, आणि हे म्हणजे आपलं इन्स्पिरेशन खूप छान आहे.
नीरज अग्रवाल। ये एक तरह से इंडस्ट्री के लिए चैलेंज लिया गया मैनेजमेंट ने। सो आज से 4 साल पहले जब ये शॉप बन रही थी तो एक थॉट आया कि like why don't we challenge our existing practices, और उसमें फिर एक ये डिसीजन लिया गया या एक आइडिया आया कि like why it can not be all women shop, which I'll say that team has accepted that challenge and started working on it. And today, like we can see the result, it's a very successful model.
मैं Pramod Chaudhary, I am the head of operations. नहीं, सबसे पहले तो देखिए कि इन महिलाओं को जहाँ से लाया गया है ना, वो एक रूरल बैकग्राउंड है, तो एक तरह से अपना हमारा corporate social responsibility, inclusivity, diversity अगर सब मिलिए, अगर मिला करके फ्रेमवर्क देखिए तो वहाँ से इन महिलाओं को लेकर के आया गया। तो इनका अपना एक एक्सपेक्टेशन है। सबसे पहले तो एक्सपेक्टेशन है कि हमें सेफ्टी मिलनी चाहिए, उनके पेरेंट्स का एक्सपेक्टेशन है कि girls should be safe. Plus जैसा नीरज ने कहा कि इन्हें वो ट्रेनिंग दी जानी चाहिए ताकि वो काम कर सकें, इस लायक बन सकें। हमारे यहाँ प्रोडक्ट कोचेज भी हैं जो इन लोगों को ट्रेनिंग देते हैं। उसके बाद इन लोगों का जो खाने पीने रहने सहने का आप देखिए तो हमारी एचआर की टीम जब इन्हें सेलेक्ट करती है तो इनका फिजिकल फिटनेस भी देखती है, हमारे डॉक्टर्स इनके फिटनेस को देखते हैं। उसके बाद इन्हें रहने का कौन सा जगह होगा, तो हमारे आसपास में यहाँ पर चिखली एरिया है या चाकन एरिया है, वहाँ पर इन लोगों के लिए रहने की व्यवस्था कंपनी की तरफ से भी लोग जाते हैं और उन्हें हेल्प करते हैं। इसके लिए जो उनकी बस सर्विस है, जो एम्प्लॉय जिससे आती जाती हैं, तो we will ensure कि उनको बस आए डेली। अगर बी शिफ्ट में भी काम करती हैं तो बी शिफ्ट का एंड में काफ़ी रात हो जाता है जाने में, तो उनकी सुरक्षा के हिसाब से हमारे सिक्योरिटी के लोग जाते हैं साथ में। और कितनी बार तो उनके घर में जहाँ पर वो ड्रॉप करते हैं, जो लोकल गार्जियन उनसे वो साइन करा लेते हैं कि इनको सेफली ड्रॉप कर दिया गया। ये एक एक्सपेक्टेशन है। दूसरा है इनके खाने पीने के लिए। आप देखेंगे तो ये लड़कियां जब ज्वाइन करती हैं तो 20 साल 21 साल की ये लड़कियां हैं, 19 साल की लड़कियां हैं, तो उनका खाना पीना बहुत ज़रूरी है। उनके काफ़ी लोगों में हम लोगों ने डिफिशेंसी भी देखा है कि आयरन का डिफिशेंसी है, तो हमारे डॉक्टर्स इवन उसका केयर करते हैं कि इनको कोई सप्लीमेंट देने की ज़रूरत है क्या, तो वो सप्लीमेंट दी जाती है। इनके खाने पीने का आप देखेंगे काफ़ी पौष्टिक आहार दिया जाता है और वो लोग मॉनिटर करते हैं। जैसे गर्मी का समय आ गया तो लोगों को नींबू पानी दिया जाना, ये देखना कि भाई लड़कियों का स्वास्थ्य कैसा है, तो स्वास्थ्य का उन्हें काम सिखाना, उनका स्वास्थ्य का और उनकी सुरक्षा, मैं कहूँगा तो इन तीनों वर्टिकल्स में हम लोग काम करते हैं। कि काफ़ी लड़कियां ये रूरल बैकग्राउंड से आती हैं, तो जैसा नीरज ने भी कहा कि इनके क्वालिफिकेशन, तो एक तो है कि उन्हें यहाँ पर काम करने के लायक बनाना, दूसरा है इन्हें आगे बढ़ने के लायक बनाना। तो उसमें हमारे यहाँ डिप्लोमा प्रोग्राम है, हमारे यहाँ टेक्निकल एजुकेशन के लिए बीटेक का प्रोग्राम है, तो काफ़ी लड़कियों ने उसमें एनरोल भी किया है और सक्सेसफुली कंप्लीट भी कर रही हूँ उससे। तो ये उनका एक और भी एक्सपेक्टेशन जिससे कि वो अपने आप को एम्पावर्ड महसूस करें और फ्यूचर के लिए अपने आप को तैयार कर सकें, उसका भी ध्यान रखा जाता है और उनका ये एक्सपेक्टेशन भी है।
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि loksatta liveच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.